मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नोकरीला लागल्यानंतर पहिल्यांदाच दामू गावी आला होता. त्याला पाहताच जयरामला थोरल्या मेहुण्याच्या मुलाची आठवण झाली. दामूसुद्धा त्याच्यासारखाच पक्का चाकरमानी दिसत होता. हातात घड्याळ, लांब पाटलोन, बुशकोट, पायात पठाणी चपला, कसा रुबाबदार दिसत होता. त्यावेळी कडक भूमिका घेऊन आपण त्याला शाळा चालू ठेवायला सांगितलं ते बरं झालं असं त्याला वाटलं. नाहीतर तो आज चंपा नेसून आपल्यासारखाच शेतात इरी इरी पापारी करीत राहिला असता. शिकला म्हणून तो चाकरमानी झाला. त्याच्यात रुबाब आला. डोळ्यांत आत्मविश्वासाचं तेज आलं. वागण्या बोलण्यामध्ये नीटनेटकेपणा आला. आपण त्याला मास्तर करू पाहत होतो, पण त्याच्या आईने त्याला मुंबईला पाठवलं तेही बरंच झालं. मास्तर इतका रुबाबदार नसतो, इतकी चमक त्याच्या डोळ्यांत नसते. त्याला मान असतो, पण मानेत चाकरमान्याचा ताठा नसतो. नोकरी कसली आहे, पगार किती मिळतो वगैरे पुष्कळ काही दामूला विचारायचं जयरामच्या मनात होतं. पण त्याला आता येऊन आठ दिवस झाले तरी तो जयरामशी स्वतः होऊन एकदाही बोलला नव्हता. जयरामच काही बाही विचारून त्याला बोलतं करायचा प्रयत्न करायचा, तेव्हा प्रश्नाला उत्तर द्यायचा तेही तुटकपणाने. दामूचा राग फक्त आपल्यावरती आहे हे जयरामला ठाऊक होतं. आपण घरात नसलो की मायलेकरं खूप बोलतात हे त्याने एक दोनदा पाहिलं होतं. डोळ्यांत पाणी आणून जयवंती सांगत असायची आणि गंभीर चेहरा करून दामू ऐकत असायचा. आपण किंवा चंपा हल्ली जयवंतीला अजिबात बोलत नाही, त्रास देत नाही, तरीही ती रडत रडत काय सांगत असते ते त्याला कळत नव्हतं. जयराम, दामू, चिंतू यांची पंगत बसली होती. जवळच इट्याही ताटातला भात चिवडीत बसला होता. अर्धी अधिक जेवणं झाली होती. मी उद्या मुंबईला जातो, दामूने सांगितलं. जेवायचं थांबून काही क्षण जयराम दामूकडे पाहतच राहिला. आल्यापासून पहिल्यांदाच तो जयरामकडे स्वतः होऊन बोलला होता, तेही जाण्याबद्दल. असा काय, पंधरा दिवसांची रजा असाना रे, आठ दिवसांतच कित्या चल्लस? आईची तब्येत खूपच खराब झाली आहे, तिला घेऊन जातो, तिकडे इलाज करतो तिचा. मी पण तुका ताच सांगणार होतय, पण तू काहीतरी दुसरोच अर्थ घेशीत म्हणान सांगाक नाय. हय तिना औषध पाणी सोडून दिल्यानी हा. मुंबईक न्ही, थंय मोठे मोठे डॉक्टर आसात, त्यांका दाखव. पण जावची घाई कित्या करतस, रजा असताना?
इल्यासारखो रजा सरापर्यंत रव. उरलेल्या रजेत तिला डॉक्टरकडे नेता येईल, तिथे रजा उपयोगी पडेल माझी. यावर जयरामने काहीच विचारलं नाही, सांगितलं नाही. कशाला काही सांगायचं? आई मुलाने सगळं ठरवलेलं असणार. आपण सांगून त्यात बदल होणार नाही हे त्याला पक्कं ठाऊक होतं. त्याच्या लेखी बापाला किंमत नव्हती. काही निर्णय घेण्यापूर्वी बापाचा सल्ला घ्यावा, निदान त्याच्या कानावर तरी घालावं असं त्याला वाटत नाही. असं असताना आपण काही सांगण्यामध्ये काय अर्थ आहे? जयवंती मुंबईला गेल्यावर डॉक्टरचे उपचार सुरू झाले खरे, पण त्यामुळे गुण न येता तिचा दमा अधिकच बळावला. आयुष्य खेड्यात काढलेल्या जयवंतीला बहुधा मुंबईचं हवापाणी मानवलं नसावं. उन्यापुऱ्या दीड दोन महिन्यात वाढत्या दुखण्यामुळे ती मुंबईला कंटाळली. तिने गावी परत जायचा ध्यास घेतला, पण तिची अवस्था फार नाजूक होती. डॉक्टर तिला गावी पाठवायला तयार नव्हते. पण जयवंतीची इथे राहण्याची मुळीच इच्छा नव्हती. तिला गावी घेऊन जायचं ठरलं. त्या दृष्टीने विचारविनिमय झाला. आता पावसाळा सुरू झाला होता. गावाकडे तो अधिकच पडत असणार. कणकवलीहून गावापर्यंत जायला आता बैलगाडी मिळणार नव्हती. मंगळवारी गाडीत बसायचं ठरलं. सोबत रमाकांत जाणार होता. आईला घेऊन येत आहे, बुधवारी सकाळी डोळी घेऊन कणकवलीला या असं पत्र जयरामला आलं. आधीच तब्येत बिघडलेली. पंधरा सोळा तासांचा यष्टीचा प्रवास. त्यात रस्ते पावसामुळे खराब झालेले. गाडीच्या वेगामुळे आणि पावसाळी हवेतील गारठ्यामुळे कुडकडवून टाकणारी थंडी या सर्वांचा जयवंतीला खूप त्रास झाला. दम्याचा जोर वाढला. तिने अंथरूण धरलं. रमाकांत तिच्याजवळ बसून असे. जयरामची शेतीच्या कामाची घाई असे. पण तोही थोड्या वेळासाठी चिंतूकडे जोत सोपवून जयवंतीला पाहून जाई. उद्या अमावस्या होती. पावसाचा जोर वाढला होता. हवेत विलक्षण गारवा पडला होता. ऐन लावणीचे दिवस होते. पण मुसळधार पावसामुळे शेतात काम करणं अशक्य झालं होतं. कामं तशीच टाकून, जोतं सोडून लोक घरी बसले होते. काजू भाजून खाता खाता आभाळ फाटल्यागत पडणारा पाऊस घरातूनच बघत होते. तोच जयवंती कसंतरीच करते अशी बातमी आली. जो तो जयरामच्या घरी धावू लागला. जयवंतीच्या गळ्यात कफाची बेडकी अडकली असावी. ती गुदमरली होती. नाकातोंडातून पाणी आलं होतं. छाती दाबून धरून ती वळवळत होती. डोळे फिरवीत होती. हातपाय आपटीत होती. नेमकं काय करावं ते लोकांना सुचत नव्हतं. पण सुचेल ते लोक करीत होते. तिला आराम पडावा म्हणून शर्थीचे प्रयत्न चालले होते. पण काही उपयोग झाला नाही. पंधरा वीस मिनिटे मृत्यूशी झगडल्यावर तिची हालचाल थांबली. तिचा व्याधीग्रस्त जीव मुक्त झाला.
लोक जमले होते. मयत बसवून ठेवलं होतं. पाऊस कमी पडण्याची लोक वाट बघत होते. पण तसं चिन्हच दिसत नव्हतं. दोन तास होऊन गेले होते. जास्त वेळ थांबणं आता शक्य नव्हतं. व्हाळाला प्रचंड हौर आला होता. ठिकठिकाणी झळ फुटून शेतात पाणी शिरलं होतं. व्हाळाकाठी असलेल्या स्मशानातही गुडघाभर पाणी होतं. मयत जास्त वेळ घरात ठेवणं शक्य नव्हतं. स्मशानात सरण डाळणं अशक्य होतं. जाणत्यांचा विचार विनिमय झाला. स्मशानाऐवजी जयरामच्या शेतातल्या भरडावर जयवंतीला घालायचं ठरवलं. तिथे मांडव घालण्याची तयारी सुरू झाली. उंच उंच मेढी पुरल्या. वाडीतून दोन चार टट्टे आणून शाकारणी केली. सरणासाठी आंब्याचं झाड तोडायला हवं होतं, पण संततधारेने शास्त्रापुरती ओली लाकडं हवीत म्हणून छोटीशी आंबुली तोडून बाकीची भरवडीतली सुकी लाकडी घालून मांडवाखाली सरण डाळलं. सरणावर जयवंतीचा देह ठेवण्यात आला. रमाकांतने अग्नी दिली. जयवंतीचं अन्यायाच्या जाणीवेने पिचून गेलेलं अस्थिपंजर शरीर भडकलेल्या आगीत कापरासारखं जळून गेलं. परीक्षा झाली की चिंतूला मुंबईला पाठवा असं दामूचं पत्र आलं. जयरामला आश्चर्य वाटलं. यंदा चिंतू सहावीत आहे. आणखी एक वर्ष इथे शाळेची सोय आहे. असं असताना त्याने चिंतूला मुंबईला का बोलावलं? त्याची आई नाही, चिंतूची काळजी घेणारं कुणी नाही असं तर त्यांना वाटत नसेल ना? असं असेल तर याचा अर्थ माझ्यावर त्यांचा विश्वास नाही. मी त्यांचा बाप, पण बापावरती विश्वास नाही. मेलेल्याबद्दल वाईट वक्त बोलू नये, पण ही जयवंतीने पेरलेल्या बियांची फळं आहेत. मुलांमध्ये आणि बापामध्ये दुरावा निर्माण करून तिने काय मिळवलं? ते चिंतूला बोलावतायत तर त्याला पाठवायलाच हवं. नाहीतरी आई वेगळा पोर म्हणून हल्ली आपण त्याला दम देत नाही, बोलत नाही, म्हणून तो जास्तच उनाडक्या करतो. भावांकडे जाईल तर शिस्तीत तरी राहील. कोणचा पत्र? जयरामच्या हातातलं पत्र पाहून चंपाने विचारलं. दामूचा. काय लिवल्यान हा? परीक्षा झाली काय चिंत्याक बोलावल्यान हा मुंबईस. रवाकच काय आपलो रजेत? रवाकच आसतला. तकडे शाळेत घालता असात. पुढचा वरीस आता ना हय शाळा. तेंचो इस्वास नसात आमच्यावर. त्याची काळजी कोण घेयत असा वाटता असत. माझ्यार यक पावट नाय इस्वास, पण तू बापूस, तुझ्यार पण नाय. नाय म्हणान तर बोलावल्यानी ना. तू धाडतलस? धाडूक नको. हय ठेवलंय तरी दुचीत मार. कसो? हाली बघलस ना कसो उंडगो झालो हा तो. त्याका गुण लावासाठी मारलंय करवादलंय तर लोका म्हणतले आवस नाय म्हणान त्याका मारतत, झोडतत. नाय दमदाटी केलंय तर अभ्यास नाय करूचो. नापास झालो तर भाव म्हणतले बापाशीन लक्ष दिल्यानी नाय.
पुढचो याक वरीस रवलो असतो तर बरा पडला असता. फुडल्या साला इठ्याक शाळेत घालूक झालो. त्याका सांभाळून नेल्यान आणि आणल्यान असतो. फुडल्या साला शाळेत घेतीत कशे इठ्याक? कित्या? किती वर्ष झाली? शिमग्याच्या महिन्यात पाच सरतील. मगे सातया वर्षे साळात घेतत. असा हा? मगे तुका काय वाटला? आई बाबान नेवन बसवल्यानी काय घेतल्यानी? कधी घेवन देत? माझो भात करापलोसो वाटता हा. असं म्हणून चंपा उठली आणि रांदपाच्या ववरीत गेली. जयरामने पत्र पुन्हा एकदा वाचलं. सगळी हुकमाची भाषा. नाहीतर चिंतूला इकडे चांगल्या शाळेत घालायचा विचार आहे. तुमचे मत काय आहे? तुमचेही तेच मत असेल तर परीक्षा झाल्यावर त्याला पाठवा. असं नाही, परीक्षा झाली की चिंतूला पाठवा. तो विचारक्रांत झाला. पेजेचा टोप आणि एक पेला घेऊन चंपा बाहेर आली. कसलो विचार करतस? ही पेज घी. चंप्या, काय? झिलांचा लक्षान काय माका बरा दिसत नाय. कित्या? माझ्यावर त्यांचो विश्वास नाय. खयचे गोष्टीत माझो विचार घेवची त्यांका गराज वाटत नाय. उद्या जाग्यार पडलय तर पोचतीत की नाय कोणाक ठावक. मी यक विचार केलय. कसलो विचार? इठ्याक पंक्ती पावन करून घेवचो. इतकी काय घाय हा? परीक्षा झाली काय चिंतो जायत, त्याच्या आधी करून घेवया. इठ्याक अजून काय कळता हा? त्याका कळण्या न कळण्याआरी काय हा? ह्या करूचा असता लोकांका कळण्यासाठी. पंक्ती पावन करतना यकतरी भाव हजर असलेलो बरो म्हणान चिंतो जावचे अगोदर करून घेवया. उद्या माझ्या झिलांका कोणी वायट बरा शिकवल्यानी नि त्यांनी अडकाटी केल्यानी तर? म्हणान तर आठ पंधरा दिसात पंक्ती पावन करून घेतय. चार तिरायत बोलावून जमीन जुमल्याचे चार हिश्शे करून ठेवतय. पुढे कटकटी नको. पंक्ती पावन दिवस नक्की करून जयराम अंतू भटाकडे निघाला. वेळ पाच साडेपाचची असावी. अंतू भट ओट्यावरच्या झोपाळ्यावरती सुपारी कातरीत बसला होता. गरगरीत देहाच्या गोऱ्या पान अंतू भटाचे ओठ नेहमी पान खाऊन लालचुटूक दिसत. डोक्याला तुळतुळीत गुलाबी टक्कल होतं. डोक्याला मागे शाळेतली पोरं नाटकात दाढी लावतात ना, तसे पांढरे केस होते. झोपाळा मंद लयीमध्ये हलत होता. त्याच्या लोखंडी साखळ्यांचा कुई कुई आवाज येत होता. जयराम आलेला पाहताच अंतू भटाने मुलाला हाक मारली, दत्तू. दत्तू बाहेर आला. पटेल आलेत, त्यांना खुर्ची दे. दत्तूने खुर्ची पुढे केली. बसा पटेल. नशीब तुम्ही घरात गावलास. खुर्चीवर बसत जयराम म्हणाला.
ता कुठे जाणार संध्याकाळचा? काय काम काढलंस? झिलाक पंक्ती पावन करून घेवचा हा. पंक्ती पावन ही काय नवी भानगड? तुमका ठावक नाय? नाही म्हणजे ऐकलाय, पण त्याचा भटाशी काय संबंध? भटाशिवाय ह्या कार्य होयत? सुपारी कातरून संपल्यावर भटजींनी पानाचा पितळी डबा बाजूला करून ठेवला आणि म्हणाले, त्यात भटाचं काही काम नाही. तुम्ही तुमच्या भाऊबंदांना बोलवायचं, जेवण घालायचं, मुलाला त्यांच्या पंक्तीला बसवायचं, अशी काहीतरी तुमची पद्धत आहे हे मला ऐकून तरी माहिती आहे. मगे त्याका शुद्ध कोण करतलो भटाशिवाय? हे बघ जयरामा, या विधीला शास्त्राचा आधार नाही तेव्हा शुद्ध करण्याचा प्रश्न येतोच तरी कुठे? तुम्ही तुमच्या सोयीसाठी हे विधी तयार केलेले आहेत. ता काय वासान देत काकांनो, तुम्ही यवन त्याका शुद्ध करूकच व्हया. अरे जिथे भटाचे काहीच काम नाही तिथे भट येऊन करणार तरी काय? यवन चार मंत्र म्हणा, पाणी शिपडा, दक्षिणा घेवानी जावा, पण तुम्ही यवकच व्हया. भट इलेलो ह्या लोकांका कळाक व्हया. वेडा की काय रे तू जयरामा? जे शास्त्रात नाही, जे पुस्तकात नाही ते मी करू तरी कसे? सगळ्या शास्त्राप्रमाणच करतास? जयरामने भटजींकडे रोखून पाहत कडक शब्दात विचारलं. भट मानित नाही असं पाहून तो चिडला होता. अर्थात त्यात काय संशय. ते दिवस तातू थैली सत्यनारायणाची पूजा एका तासात आटापली नि हवालदार परबा थैले पूजेक तीन तास लागले. ते कसे? तातू थै सुखकर्ता दुःखहर्ता सरल्याबरोबर घालीन लोटांगण केलास आणि परबा थै जय जय दीनदयाळासकट पाच आरती घेतलास. या कित्या? तो चाकर मानी म्हणान. तातूचा घर तुमच्या घरापासून जवळ, तरी पूजा आटापल्याबरोबर जाताना उत्तर पूजेचे चार तांदूळ काढून दिलास नि सांगलास, हे तांदूळ टाकून उत्तर पूजा करून घे नि मांडावळीचा सगळा सामायन माझ्या घराक पोचता कर. परबाचे उत्तर पूजेक मातर मरणाची थंडी असताना दिवस उगवाच्या आधी हजर झालास. असे भेदभाव करूक तुमच्या शास्त्रात सांगलेला हा काय पुस्तकात लिवलेला हा? भटजी चुप्प झाले. काय बोलावं हेच त्यांना कळेना, सुचेना. शास्त्राचा माका सांगा नको, यळ इली तर तुमची सगळी शास्त्रा मी बाहेर काढीन. भटजी नरम झाले. गावचे वतनदार असलेले पटेल एक झाले तर आपल्याला भारी पडेल हे ते ओळखून होते. तू म्हणतोस तर तुझ्या समजुतीसाठी येईन मी जयराम, पण त्यात शास्त्र बिस्त्र काही नाही रे. ता आमचं आम्ही बघू. तुम्ही परवा सकाळी आठवणीन हजर राहावा. जयरामचं घर पै पाहुणे, भाऊबंद आणि जवळजवळ निम्मे गावातली मंडळी यांनी गजबजून गेलं होतं.
रांदपाच्या ववरीत दगडाच्या आणखी दोन तीन चुली मांडल्या होत्या. त्यावर भाताचे हंडे, डाळ, सांबाऱ्याचे टोप रटरटत होते. वडे तळले जात होते. बाजूलाच नव्या कोऱ्या डाळीवर शिजलेल्या भाताचा ढीग घातलेला होता. घरात घाई गडबडीचं वातावरण होतं. चंपा नटून थटून वावरत होती. देवाच्या ववरीत भटजी इठ्याला बसून घरच्या देवांना एकादशनी करीत होते. ओट्यावर आणि खळ्यातल्या मांडवात बसलेल्या मंडळींच्या नाकात वड्या सांबाऱ्याचा आणि धूपउदबत्तीचा वास शिरत होता. दुपार होत आल्यामुळे जेवणाच्या वासाने लोकांच्या भुका चाळवल्या होत्या. भटाची कामगिरी केव्हा आटोपते आणि पत्रावळी केव्हा मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अंतू भटजींनी जयरामला हाक मारली. म्हणाले, इकडचं आटपत आले, तुम्ही पानं वाढायला घ्या. वाडीतली सात आठ तरुण पोरं उठली. पत्रावळी मांडून वाढायला सुरुवात केली. एका पंक्तीला फक्त जयरामच्या भाऊबंदांनाच बसवण्यात आलं. त्या पंक्तीत मधोमध चिंतूच्या शेजारचं पान राखून ठेवलं. मग पाहुणे मंडळी आणि इतर निमंत्रित यांच्या पंक्ती बसल्या. जयराम स्वतः पंक्तीमधून फिरून सर्व काही व्यवस्थित वाढलं आहे ना याची खात्री करून घेत होता. देवघरातली पूजा आटपून नवे कपडे घातलेल्या इठ्याला घेऊन भटजी मंडपात आले. पंचपात्रातलं पाणी तुळशीपत्राने त्याच्यावरती शिंपडून तो शुद्ध झाल्याचं जाहीर केलं. इठ्याने प्रथम भटजींना आणि मग सगळ्यांना नमस्कार केला. भटजींनी त्याला चिंतूच्या बाजूला राखून ठेवलेल्या पानावर बसवलं. जयरामने पंक्तीला पाणी सोडून नमस्कार केला आणि जेवायला सुरुवात करायची विनंती केली. हर हर महादेवची गर्जना होऊन मंडळी जेवू लागली. श्लोक झडू लागले. ते म्हणणाऱ्यांची चढाओढ लागली. जयराम सगळ्यांना आणखी घेण्याचा आग्रह करीत होता. वाढप्यांची तारांबळ उडत होती. जेवून लोक तृप्त झाले. पंक्ती उठल्या. आता चंपाने करायचा विधी होता. भाऊबंद आणि पाहुणे यांच्या पंक्तीच्या पत्रावळी चंपाने गोळा केल्या. त्यांचं उष्ट खरकटं भरलं. शेणगोळा फिरवला. उष्ट्या पत्रावळींनी भरलेली टोपली डोक्यावर घेऊन तिने घराला एक प्रदक्षिणा घातली. पंक्ती पावनाच्या वेळी मुलाच्या आईने करायचा हाही विधी पार पडला. तांदूळ नारळ पडशीत भरून भटजी जायला निघाले. जयरामने त्यांना दक्षिणा दिली. पायांना स्पर्श करून नमस्कार केला. भटजी हसले. जयरामा, झाले ना रे तुझ्या मनासारखे? होय, आता कसा रितसर झाला बघा. आता येऊ का मी? यवा यवा. जयरामने पुन्हा एकदा हात जोडले. पान सुपारी खात गप्पा मारीत बसलेली मंडळीही आपापल्या घरी परतली.
जयराम खळ्यात पाहुण्यांना बसायला घातलेल्या चादरी सतरंजा उचलीत होता. चंपा ओट्याच्या दारात उभी होती. जयरामकडे उपकृत नजरेने पाहत होती. तिला दिलेलं वचन जयरामने पाळलं होतं. इठ्याला रस्त्यावर टाकलं नव्हतं. इठ्या शुद्ध झाला होता. औरस मुलाला मिळणारे सर्व अधिकार आता त्याला प्राप्त होणार होते. चंपाच्या डोळ्यांमध्ये पाणी तरारलं. चिंतू मुंबईला गेल्यापासून जयराम उदास असायचा. मनात प्रचंड उलथापालथ होत असावी तसा विचारत असायचा. तशी जयरामची कोणतीच गैरसोय नव्हती, काळजी नव्हती. त्याला जपणारी आणि प्रेम करणारी चंपा जवळ होती. विरंगुळ्यासाठी सात सबर घालण्यासाठी इठ्या होता. तरीही तिन्ही मुलं दुरावल्याचं दुःख त्याला वाटायचं. पोटच्या मुलांच्या मनातून उतरल्याची खंत त्याला वाटायची. या गोष्टीला काही अंशी जयवंती जबाबदार असली तरी त्यालाही मुलांचा विश्वास पुन्हा मिळवण्यात अपयश आलेलं होतं. गेले सहा महिने म्हणजे चिंतू गेल्यापासून तिघांपैकी एकानेही पत्र पाठवलं नव्हतं. थोरल्या दोघांनी पत्र पाठवलं नाही तर तो समजू शकत होता. त्यांना जयरामचं मिळावं तेवढं प्रेम आणि सहवास मिळाला नव्हता. त्यात जयवंतीने त्याच्या मनात काही बाई भरवलं होतं. पण चिंतूचं तसं नव्हतं. तो जयवंतीकडे फारसा नसे. गेला तरी काही ऐकून घेत नसे. तो जयराम बरोबरच जास्त असे. असं असताना त्यालाही आपली आठवण येऊ नये याचं त्याला वाईट वाटे. आता घरात इनमिन तीनच माणसं होती. संघर्षाचे दिवस संपले होते. घरात शांतता असे. डोक्याला ताप व्हायचं कारण नव्हतं. तो सुखी होता. पण हे सुख निर्भेळ नव्हतं. दुरावत चाललेल्या मुलांचं गालबोट त्याला लागलं होतं. त्यांना पुन्हा जवळ आणण्यासाठी जयरामचे प्रयत्न चालले होते. मुलांची पत्र येवोत न येवोत तो मुलांना पत्र पाठवायचा. कुणी मुंबईला जाणारा येणारा भेटला तर त्याच्याकडे भेट पाठवायचा. गणपती होळीसारखे सण जवळ आले की त्यांना आग्रहाने बोलवायचा, पण ते येत नसत. पत्राला उत्तरही क्वचितच येई. कुटुंबासाठी जे करायला हवं होतं ते सगळं आपण केलं. बायकोवरही जीवापाड प्रेम केलं. तिच्या आजारपणात तिची सेवा केली, लुगडी धुतली. असं असून सुद्धा बायकोने आपल्याला त्या चुकीसाठी क्षमा केली नाही. मुलांना तेव्हा काही कळत नव्हतं. आईने सांगितलं तशी ती वागलीत. पण आता ती मोठी झाली आहेत, समजूतदार झाली आहेत, कमावती झाली आहेत, तरी त्यांनी मला समजून घेऊ नये, क्षमा करू नये, ही चिंता जयरामला दिवस रात्र जाळीत होती. त्यातच पोटाची तक्रार उद्भवली. दिवसभर पोटात बारीक बारीक दुखत राही. त्याची झोपही कमी झाली होती. तासन तास तो अंथरुणावरती बसून राही. स्वतःवरच चिडे, वैतागे. जयरामचं मन असं जळत असताना चंपा मात्र निर्घोर होती. सुख तिला मानवत होतं. अंगावर चरबीचे थर साचत होते. ती स्थूलतेकडे झुकत होती. सुखवस्तू दिसत होती. रमाकांतचं पत्र एके दिवशी आलं.
दामूचं लग्न ठरलं होतं. आणखी चार दिवसांनी साखरपुडा होणार होता. पत्र वाचून जयरामला खूप आनंद झाला. त्याच्या मनात आलं, देवाने जयवंतीला आणखी पाच सहा वर्ष जगवायला हवं होतं. तिला खूप आनंद झाला असता. शालू उपरण्याची गाठ मारून आम्ही यजमानपणाला बसलो असतो. त्या निमित्ताने का होईना ती आपल्या शेजारी बसली असती, बोलली असती, राग विसरली असती, तुटलेली मनं पुन्हा सांधली गेली असती. आनंदाच्या भरात माणूस झालं गेलं विसरतो म्हणतात तसं झालं असतं. पण असं व्हायचंच नव्हतं. तिच्या नशिबात सुनमुख बघायचं नव्हतं आणि माझ्या नशिबात कनवटीला सुपारी लावून यजमानपण करायचं होतं, म्हणून ती चार वर्षापूर्वीच गेली. त्याने पुन्हा एकदा पत्र वाचलं. पत्रात लग्नाची तारीख लिहिलेली नव्हती. आपल्याला बोलावलेलंही नाही हे त्याच्या लक्षात आलं. बहुतेक साखरपुडा झाल्यावर मुहूर्त ठरेल, मग आपल्याला बोलावतील. पण पण यंदा लग्न करायचं आहे. मुलगी बघितली, पसंत आहे. मुलीचं नाव, गाव, घराणं काहीच कळवलं नाही. ही सोरगत तुम्हाला पसंत आहे का? तुमचा यासंबंधी काय विचार आहे? असं आपल्याला विचारलंही नाही. या गोष्टी वडिलांना कळवाव्यात, त्यांच्या संमतीने कराव्यात असं नाही वाटलं त्यांना. पण जयरामने आपल्या मनाला समजावलं, दामू माझ्यापेक्षा मामांच्या सहवासामध्ये जास्त वाढला. कदाचित मामांनी लग्नाच्या बाबतीत पुढाकार घेतला असेल. त्यांच्या विचाराने सगळ्या गोष्टी झाल्या असतील. आपल्याला कळवलं असतं, विचारलं असतं तरी आपण काय करणार होतो? मामांच्या विचाराने सगळं करा, मग मला बोलवा असं सांगणार होतो ना. मग तेच त्यांनी केलं तर त्यात बिघडलं तरी कुठं? मामा करतायत ते चांगल्यासाठीच ना. असू देत, मामांच्या का होईना ऐकण्यात आहेत. लोकांच्या पोरांसारखे त्यांना पंख फुटलेले नाहीत हे काय वाईट आहे का? एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून आपण वाईट वाटून कशाला घ्यायला हवं? त्याला जरा हुशारी वाटली. इठ्या, ए इठ्या. इठ्या शाळेत जायच्या तयारीत होता. पुस्तकं दप्तरामध्ये भरीत होता. काय वो? तिथूनच त्याने विचारलं. कोरपिनीच्या खिशातले पैसे घे आणि शाळेतसून येताना पोस्टातसून याक पाकीट घेवन ये रे. हा हा रे, दादाचा लगीन ठरला हा. खराच की काय? कधी हा? अजून साखरपुडो नाय होवक हा. आवशिक बोलाव जा. उड्या मारीत इठ्या रांदपाच्या ववरीत गेला. हातातलं काम तसंच टाकून ढुंगणाला हात पुशीत चंपा बाहेर आली. होय रे भाऊ, लगीन जमला दामूचा? होय. खैची केल्यान? ता काय लिवक नाय. असा कसा? लिवक नाय कसा? गो लिवान तरी काय फरक पडणार होतो? कधी हा लगीन? आयतवारी साखरपुडो हा ते दीस ठरवतीत. लगीन खय हा, हकडे काय मुंबईक? ता पण काय लिवक नाय. हकडेच करूया म्हणान लिव. पहिला आयला लगीन हा ह्या वाडवडिलांच्या घरात झाला तर बरा. माझ्या मनातला बोललंस. तसाच पत्र लिवणार हुतय म्हणान इठ्याक पाकीट हाणूक सांगलंय.
हकडे खर्च पण कमी येत, चिंत्याचे आवशीचे दागदागिने पण असत. पण बाबांनू मुंबईकच लगीन असला तर मी येऊ मुंबईक तुमच्या बरोबर. जा भावाचा लगीन गेलस तर काय झाला, चंपा म्हणाली. तू कित्या सांगतस, बाबा कायच बोलत नाय. रे चल, मी काय नको म्हणतय. इठ्याला तो चल म्हणाला खरा, पण आपल्याला तरी बोलावतील का अशा शंकेची पाल त्याच्या मनामध्ये चुकचुकली. जयरामने पत्र पाठवलं आणि उत्तराची तो वाट पाहू लागला. साखरपुडा होऊन आज सहा दिवस झाले होते. साखरपुड्याच्या दुसऱ्या दिवशी पत्र लिहिलं असलं तरी कोणत्याही परिस्थितीत ते आज मिळायलाच हवं होतं. त्यासाठी जयरामने इठ्याला दहा वाजता शाळा सुटली की पोस्टात जाऊन यायला सांगितलं होतं. संध्याकाळी पोस्टमन येईपर्यंत त्याची थांबायची तयारीच नव्हती. इठ्याला लांबूनच येताना पाहून त्याने हाक मारून विचारलं, इठ्या पत्र हा? होय. इठ्याने दप्तरातलं पत्र काढून दाखवलं. रे लवकर पळत, कसो चालतस? पाया बुडली मुंगुळी पण मरत नाय. इठ्याने जलद जलद पावलं उचलली. पत्र हातात मिळताच जयरामने अक्षर ओळखलं. पत्र दामूने स्वतः लिहिलं होतं. चांगलं जाडजूड होतं. वर्षाकाठी एखाद्या वेळी चार ओळींचं पत्र लिहिणाऱ्या दामूने चांगलं चार पानी पत्र लिहिलेलं दिसत होतं. लग्नाच्या निमित्ताने झालं गेलं विसरून त्याने पत्रातून मन मोकळं केलं असावं. जयराम खळ्याच्या पेळेवर व्यवस्थित बसला. पत्र फोडून वाचू लागला. वाचता वाचता हवा काढल्यावर पेट्रोमॅक्सचा मेंटल विजत विजत काळा पडावा तसा त्याचा मघाशी प्रफुल्लित झालेला चेहरा काळवंडला. त्याच्या डोळ्यांतून टिपे गळू लागली. साखरपुड्यांची आमंत्रणं सगळ्यांना गेली होती आणि आदल्या दिवशी रात्री पाहुण्यांनी लग्न मोडल्याचं कळवलं. नवऱ्या मुलाच्या वडिलांनी बाई ठेवली असून तिच्यापासून त्यांना एक मुलगा असल्याचं व लग्नाच्या बायकोचे तिन्ही मुलगे मुंबईत मामांकडे राहत असून घरात त्या ठेवलेल्या बाईचीच हुकमत चालते असं त्यांना कळलं होतं. अशा घराण्याशी त्यांना संबंध नकोच होता. या प्रकारामुळे दामूने आपली बेअब्रू झाल्याचं लिहून जयरामच्या काळजाला लागावं अशा शब्दामध्ये त्याची निर्भत्सना केली होती. तुमच्या शरीराची खाज भागवण्यासाठी तुम्ही कुटुंबाचा बळी दिलेला आहे. आजी आणि आई यांचे प्राण तुमच्या वर्तवणुकीने घेतले. आता आम्ही तिघे मुलगे उरलो आहोत. त्यांनाही आयुष्यातून उठवा म्हणजे तुम्ही सुखी व्हाल. तुम्हाला बाप म्हणायची आम्हाला शरम वाटते. जोपर्यंत तुमचे नाव आम्ही आमच्या नावापुढे लावतोय तोपर्यंत आम्हाला समाजात मान सन्मान मिळणार नाही. आमची लग्नही होणार नाहीत. तुम्ही मज्जा करा. तुमच्या पापाची फळं हित्या आम्ही भोगतो.
पत्रातल्या या आणि अशा काळजावर सुरी फिरवणाऱ्या ओळी जयरामच्या डोळ्यांसमोर नाचू लागल्या. डोक्याच्या चिंधड्या उडतील असं त्याला वाटू लागलं. त्याच्या चुकीची कीड लहान नव्हती. ती आता झाडाच्या फांद्यांपर्यंत पसरू लागली होती. राई एवढ्या चुकीचा पर्वत होऊन तो त्याच्या कुटुंबाच्या सुखाआड येत होता. चूक सुधारण्याची वेळ कधीच निघून गेली होती. त्या चुकीची फळं भोगणं आता अपरिहार्य होतं, अटळ होतं.